आपण आत्तापर्यंत जड कागदावर संख्या लिहून तयार केलेले पत्ते वापरत होतो. त्या पत्त्यांनी खेळायला खूप मजा आली. मात्र आपल्याला 100पेक्षा लहान संख्यांनीच खेळता येत होतं. तुम्ही आता मोठे झालात, तुम्हाला 3 अंकी 4 अंकी संख्यांची बेरीज व वजाबाकीसुद्धा करता येते. तसेच वेगवेगळे अंक दिले असतील तर संख्याही तयार करता येतात. मग आता या सर्व संकल्पना वापरून मस्त खेळ खेळूया चला. आरवीने 7 लिहिलेला लाल पत्ता घेतला आणि साधा पत्ता घेतल्यावर ज्याच्यावर 27 लिहिले होते. 7 शतक आणि 27 म्हणजे जवळची संख्या 727. उमाने 4 लिहिलेला पिवळा पत्ता, 1 लिहिलेला लाल पत्ता आणि 39 लिहिलेला पत्ता उचलला. पिवळा 4 पत्ता म्हणजे 4000, 1 लाल म्हणजे 100 आणि 39 जवळ असलेला पत्ता म्हणजे 4000 अधिक 100 अधिक 39 म्हणजे 4139. प्रत्येक खेळाडूला 2 पिवळे, 4 लाल आणि 6 साधे पत्ते दिले आहेत. या पत्त्यांच्या मदतीने खूप वेगवेगळ्या संख्या प्रत्येकाला बनवता येतील. संख्या बनवून जास्तीत जास्त मोठी संख्या तयार करून हात जिंकायचा असा हा खेळ आहे.
299. खेळ अपूर्वा.
489.
9872. 76.
गौरी.
गौरी जिंकली.
67.
73.
72. 80. उमा जिंकली.
497.
842.
खेळ उमा.
995.
1099.
आरवी जिंकली. 529.
खेळ उमा.
76.
खेळ आरवी.
700.
खेळ अपूर्वा.
6244.
अपूर्वा जिंकली.
अपूर्वा जिंकली.
83. खेळ आरवी.
3200, 3227. खेळ.
589.
9025.
गौरी जिंकली.
गौरी जिंकली.
याचप्रमाणे पाने वाटली आहेत. गट मात्र बदललाय. आरवी आणि अपूर्वा एका गटात, गौरी आणि उमा दुसऱ्या गटात. आता 4, 3 व 2 अंकी संख्या तयार करून बेरजेचा डाव खेळायचा आहे. यात जास्त स्वातंत्र्य असेल, संख्या बनवून खेळता येईल. म्हणूनच सतत सावधानपणे विचार करून हा खेळ खेळायला लागेल.
568.
54.
81.
92, 568, 54 आणि 81. अ गटाचे पत्ते 568 अधिक 81 बरोबर 649. ब गटाचे पत्ते 92 अधिक 54 बरोबर 146. याच्यात अ गटाची बेरीज ब गटाच्या बेरजेपेक्षा जास्त असल्यामुळं अ गट जिंकला.
98.
327.
978.
848.
98, 327, 978, 848.
अ गटाची बेरीज झाली 1076.
गटाची ब गटाची बेरीज झाली 1175.
ब गटाची बेरीज झाली 1175.
यात ब गटाची बेरीज अ गटाच्या बेरजेपेक्षा जास्त असल्यामुळे ब गट जिंकला.
5983. खेळ.
9095.
3263.
7482.
5983, 9095, 3263, 7482. अ गटाचे पत्ते 9095 अधिक 7482 बरोबर 16,577. ब गटाचे पत्ते 5983 अधिक 3263 बरोबर 9246. यात अ गटाची बेरीज ब गटाच्या बेरजेपेक्षा जास्त असल्यामुळे अ गट जिंकला.
अ गट जिंकला.
अ गट जिंकला.
स्वाध्याय. 3 4 पिवळे, 2 3 7 9 हे लाल पत्ते आणि 23 47 63 52 या पत्त्यातून जास्तीत जास्त संख्या तयार करा. 2. तयार केलेल्या संख्या उतरत्या क्रमाने लिहा. 3. वर दिलेल्या 4 अंकी संख्यांच्या बेरजेचा खेळ खेळा आणि मित्रमैत्रिणींना शिकवा.